तांबाटी ग्रामपंचायतीच्या वतीने शिवसेना भाजप RPI महायुतीचा तर्फे आज नागरी सन्मान आमदारांचा आज निवडून आल्यापासून केला नव्हता कोणी, तर आम्ही पहिल्यांदाच मान मिळावा म्हणून तांबाटी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे जे आमचे तरुण वर्ग होते, ते सुतेकर असतील, अमोल बलकवडे असतील, अमोलजी पाटील बांद्रे पाटील असतील, विकास मुंडे असतील, निलेश सोरवे असतील, अनिल जाधव असतील, या सर्वांनी एकत्रित येऊन संतोष सुतेकर असतील, आपले हे सावंत सावंत असतील, शाखाप्रमुख तांबाटीवाडी इथली शाखाप्रमुख तांबाटी गावाचे सूरज जाधव, आमचे शाखाप्रमुख आकाश जाधव, आकाश आवासकर, विश्वास पाटील, नितीन कदम या सर्वांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की आम्ही नागरिक सन्मान नागरिक सत्कार ठेवायचा आहे आणि एकदम यशस्वीपणे पार पडला. 1001 लोक, 1000 ते 1500 लोक, 1200 लोक इथे उपस्थित होती. कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि यशस्वी कार्यक्रम म्हणावा लागेल हे. आणि आम्ही सांगितलं की आमदारांना निवडून आणण्यासाठी जर खरा कोण जर किंगमेकर असेल तर सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य शाखाप्रमुख, महिला, युवती सेना ह्या ज्या काही पदाधिकारी होते, ज्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेऊन रात्री 10 वाजल्यापासून, सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत जे थांबत होते, त्यांचा हा खरा हे आहे. हा किंगमेकर हा सर्वसामान्य जनता, शिवसैनिक आणि आमदारांचे भाऊ विश्वनाथ थोरवेजी यांनी खूप सारी मेहनत आम्हाला वेळोवेळी केला. जिथे आमदार सगळ्यात जास्त बदनाम झाले ते तांबाटी ग्रामपंचायतीमध्ये. तांबाटी ग्रामपंचायत जवळजवळ 350 मतांनी आघाडीवर राहिली.
तालुका प्रमुख काय सांगाल? तुमचे युवा सेनेचे जे तालुका प्रमुख आहेत रोहित विचारे, ते या कार्यक्रमाला अनुपस्थित होते, त्यामागचं कारण काय?
ते मला माहिती नाही, रोहितजी विचारे का ना आले ते. ते कुठे बाहेर गेले असतील, बाहेर असतील किंवा पक्षाच्या कामासाठी गेले असतील. आमच्यात असा काही वैर वगैरे नाही आहे, पण का आले नाही ते त्यांना माहिती आहे, मला माहिती नाही आहे. आणि आम्ही त्यांना कॉलसुद्धा केलेला आहे.
पण युवा सेनेचे कोणी पदाधिकारी असे जास्त दिसलेले नाही आहेत, काय सांगता?
युवा सेनेचे पदाधिकारी दिसले नाहीत ही गोष्ट खरी आहे, ती काही नाकारत नाही आहे, कारण ते कुठेतरी बाहेर फिरायला गेले असं मला समजते. अजून काय मला ते कल्पना नाही, पण ते दिसले नाही हे खरं आहे.
पण आज कार्यक्रम होता, कार्यक्रमासाठी आपण विश्वासात घेतलं होतं का? बैठक झाली होती का? काय एकंदरीत सांगता?
नाही, काय आलं, ग्रामपंचायत तांबाटीच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला होता की नागरिक सन्मान सोहळा झाला पाहिजे, कारण सत्ता बसेल नाही बसेल हा निगेटिव्ह जास्त सेट होत होता आमच्या विरुद्ध, आमदारांच्या विरुद्ध. म्हणून तांबाटी ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन ठरवला. त्यानंतर मी रोहितजी विचारांना फोन केला की बाबा असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही उपस्थित राहा. ते का उपस्थित राहिले ते मला माहिती नाही.